रायगड जिल्ह्यातील तीनशेहून अधिक ग्रामपंचायतींमध्ये सर्व सोयी सुविधा पुरवून तळागाळातील जीवनमान उंचवण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा प्रभावी वापर केला जात आहे, असे रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सांगितले. सोमवारी संध्याकाळी त्यांच्या खालापूर तालुक्यातील क्षेत्रीय भेटीदरम्यान ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्यासह रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले उपस्थित होत्या. त्यांच्यासोबत खालापूर तहसीलदार अभय चव्हाण, खोपोली नगरपरिषद मुख्याधिकारी पंकज पाटील, खालापूर नगरपंचायत मुख्याधिकारी कोमल कराले, नगराध्यक्षा रोशन मोडवे, गट विकास अधिकारी संदीप करार, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, नगरपंचायत उपनगराध्यक्ष संतोष जंगम, नगरसेविका शिवानी जंगम, लता लोते यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. पंचायत समिती खालापूर येथे आयोजित शिबिरात नागरिकांना शिधापत्रिका, आयुष्यमान भारत कार्ड आणि विविध प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. तसेच खोपोली नगरपालिकेतर्फे प्रधानमंत्री आवास योजना आणि इंदिरा आवास योजनेची माहितीपत्रके प्रसिद्ध करण्यात आली. कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा साजरा करण्याबाबत शासन निर्णयाचे वाचन करण्यात आले. हा उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राबवण्यात येणार आहे. यावेळी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या डॉक्टर शीतल गायकवाड व इतर विद्यार्थिनींना प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. तसेच खालापूर रामेती येथे केंद्र व राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कर्मयोगी प्रशिक्षण कार्यक्रमात जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी उपस्थित राहून अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. दरम्यान प्रगतशील शेतकरी महेश लक्ष्मण पवार यांना महाडीबीटी कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत शेतीसाठी ट्रॅक्टर वाटप करण्यात आले. Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.